नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज मी तुम्हाला बटाट्याची साधी सोपी नेहमी होणारी भाजी दाखवणार आहे. पण ह्या भाजीला कार्यालयात किंवा प्रत्येक सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आधीही होतं. पण हल्ली काय झालं आहे, छोले, कुठे पनीर मसाला, अमुक तमुक अशा भाज्या कार्यालयातून वेगवेगळ्या चॉईसच्या केल्या जातात. पण पूर्वापार बघितलं तर बटाट्याचीच भाजी म्हणजे बरेच म्हणजे दुसरी एखादी असायचीच, पण बटाट्याच्या भाजीला पण फार महत्त्व होतं आणि बट उकडलेल्या बटाट्याची भाजी ही हमखास असायची. आणि अजूनसुद्धा आम्ही प्रत्येक सणाला, दसरा असो, कुठलाही सण म्हणजे गणपती, दसरा म्हणजे नैवेद्य कुठला असला म्हणायचं देवाला दाखवायचा असला की आम्ही हमखास ही उकडलेल्या बटाट्याची भाजी अजूनसुद्धा करतो. इतकं ह्या बटाट्याच्या भाजीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. तुम्ही म्हणाल बटाट्याची भाजी काय, पण ज्यांना म्हणजे नवीन नवीन ज्या मुली आत्ता आहेत त्यांना ही रेसिपी कळावी. बटाट्याची भाजी अगदी सोपी आहे, तरी पण मी ती रेसिपी आज दाखवते. खास नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यांसाठी ही रेसिपी आजची आहे. भाजी करण्यासाठी मी इथे पाच बटाटे उकडून घेतलेत. मी हे डायरेक्ट पाण्यामध्ये कुकरमध्ये नव्हते ठेवले. खाली कुकरमध्ये वाडगा ठेवून त्याच्यावर एक ताटली ठेवून त्याच्यावर मी बटाटे नुसतेच ठेवले होते आणि तशा मी तीन चिट्या करून हे बटाटे उकडवून घेतलेले आहेत. आता मी ते सालं काढून सोलू चिरून घेते आणि हे बाकीचं साहित्य जे आहे ते आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे, ते आपण फोडणी करताना बघूया. हे बटाटे मी सोलून आणि चिरून घेतलेत. आता आपण या भाजी करण्यासाठी मस्तपैकी फोडणी करूया. फोडणीसाठी इथे मी कढई तापत ठेवली आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल घालते, साधारण दोन तीन पळ्या. तेल तापल्यावर आपण ह्याच्यामध्ये आता मोहरी घालूया, लगेच जिरं घालूया, हिंग घालूया आणि हळद घालूया. आणि आता आपण हे मिरच्या घालूया. या मी दोन ते तीन मिरच्या घेतले, जसे आपण बटाटे घेऊ त्याप्रमाणे ते मिरच्या घ्यायच्या. आणि हे थोडं मी क्रश केलेलं आलं घेतलं आहे आणि कढीपत्ता. आल्यामुळे या भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे तुम्ही आलं नक्की घाला. आता थोडीशी मी ही परतून घेते, कारण खमंग फोडणी होण्यासाठी. आणि आता आपण त्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालूया. बटाटे उकडून घेतलेत ना आपण, त्याच्यामुळे ही भाजी व्हायला वेळ लागत नाही, झटपट होते.
सणासुदीला ही हमखास भाजी केली जाते. एक वेळ दुसरी कुठली भाजी नसली तरी चालेल, पण ही हवी. तुम्ही म्हणजे दोन भाज्या करू शकता, पण त्याच्यात बटाट्याची हवी. अशी साधारण पूर्वापार पद्धत आहे. मी ही भाजी कांदा लसूण विरहितच करते आणि म्हणून मी तशीच रेसिपी तुम्हाला दाखवते. कारण सणासुदीला जर भाजी केली तर आपण देवाला नैवेद्य तर दाखवतोच, तर देवाच्या ताटामध्ये कांदा लसूण मी वापरत नाही, त्याच्यामुळे मी ही बिना कांदा आणि लसूणचीच भा-, भाजी नेहमी करते. म्हणून मी तशीच ही रेसिपी तुम्हाला दाखवते. आता ही भाजी चांगली परतून झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये आता मीठ घालूया. मीठ आपापल्या चवीनुसार घालावं आणि जशी आपली भाजी असेल त्याप्रमाणे. करायला एकदम सोपी आहे ही भाजी. कुकरमध्ये बटाटे शिजवून घेतले की झालं, पटकन होते भाजी. आणि चवीसाठी ही साखर पण मी घालते. आता मी घालते हे ओलं खोबरं. हे आहे ॲक्च्युअल ओलं खोबरंच, पण मी डेसिकेट नारळ करून ठेवलेला आहे, तो आहे हा, तो घालते मी. मी घरी केला आहे हा. तुमच्याकडे जर ओलं खोबरं अवेलेबल असेल तर तुम्ही ओलं खोबरं पण घातलेलं चालेल. त्यानंतर घालूया ही कोथिंबीर. ही भाजी आपली तयार. बघा दिसायला पण किती सुरेख दिसते भाजी आणि खायलाही तितकीच छान. आणि विशेष म्हणजे या भाजीचा कधी कंटाळा येत नाही, उकडलेल्या बटाट्याच्या भाजीचा. आहे की नाही छान साधी सोपी आणि सुटसुटीत रेसिपी. आणि हा व्हिडिओ मी मुद्दामून केला आहे तर नवीन ज्या लेकी सुना आहेत, ज्या ज्या नवीन स्वयंपाक करायला लागलेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे आज. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण परत एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.